हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. काय सांगू तुम्हाला माझ्या या सगळ्या व्हिडिओ प्रपंचाची चित्तरकथा. <laughs> खूप लांबलचक वाक्य आहे, पण खरं आहे. <laughs> कारण आज सकाळी हा सेम व्हिडिओ मी पूर्ण केला होता आणि मग त्याच्यामध्ये एक एक ज्या अडचणी आल्या <laughs> त्या तुम्हाला सांगते. पहिल्यांदा माझ्या चपलेची हील किंवा ते सोल ते पूर्ण निघून गेलं. दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना मोकळ्या वातावरणात नेऊन आणि व्हिडिओ करूयात, तिथे जाऊन गप्पा मारूयात. पण बाहेर सगळं आमचं घर अगदी रोड फ्रंट असल्यामुळे वाहनांचा दिवसभर आवाज जो असतो, सकाळच्या वेळेला तर खूपच जास्त असतो, त्यामुळे तो आवाज टाळण्यासाठी म्हणून मी आज माईक वापरून आणि व्हिडिओ केला. म्हटलं चला प्रयोगातून विज्ञान, तेवढाच आपला व्हिडिओ करताना आपल्याला अंदाज पण येईल की कसा चाललेला आहे आपला माईक. आणि तो माईक केव्हा त्याचा चार्ज संपला, तिथे काही आलंच नाही आणि मी आपली मुक्यांच्या बातम्या देते आहे <laughs> अशा टाईपमध्ये सगळा पूर्ण व्हिडिओ केला आणि बघते तर माझ्या डोळ्यात पाणीच आलं की आवाजच गायब माझा. आणि मग आज मुकं असण्यातलं दुःख जे असतं ते मला कळलं की तुमच्या भावना तुम्ही कितीही बोललात तरी समोरच्यापर्यंत जर त्या पोहोचत नसतील तर तुम्हाला काय वाटतं, <laughs> तर हे कळलं. खरंच मला ते म्हणजे सांगताना सुद्धा आज माझे डोळे भरून येत आहेत. तर अशी माझ्या सगळ्या व्हिडिओची चित्तरकथा की अशा अनंत अडचणी आल्या आणि मग तो शेवटी व्हिडिओ मी म्हटलं आता हा स्टॉप करूयात. म्हणजे तो व्हिडिओ पूर्ण झाल्यावरती मग व्यवस्थित वेळ घालवला, सगळी तयारी झाली आणि मग म्हटलं आता आपण एक नवीन चांगला व्यवस्थित व्हिडिओ करूयात आणि तुम्हाला सगळ्यांना ही चित्तरकथा ऐकूयात. <laughs> तुम्हाला कशी वाटली आहे की नाही? आयुष्य हे अशाच चढउतारांनी आणि अशा सरप्राईजेसने भरलेलं असतं. ह्याच नोटवरती आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, माझ्या हातामध्ये आहे हा नाजूक असा कशिदाकारी केलेला बटवा. हा मी भिशीला माझ्या सगळ्या मैत्रिणींना देण्यासाठी म्हणून आणला होता. आणि मागे तुम्ही बघता हा सुंदर भरतकाम केलेली अशी ओढणी आहे. याचा सगळ्याचा लुक पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, तेव्हा तुम्हाला कळणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सुरुवात झालेलीच आहे, पण आता माहितीला सुरुवात करूयात. आज आपण बोलणार आहोत पंजाबच्या प्रसिद्ध अशा कशिदाकारीबद्दल. या कशिदाकारीचं नाव आहे फुलकारी. म्हणजेच भरतकामाची जी कला आहे, जी पंजाबमध्ये नावारूपाला आलेली आहे, त्याचं नाव आहे फुलकारी. या शब्दामध्येच फुल आणि कारी म्हणजे फुला फुलांचं भरतकाम म्हणजे कारागिरी केलेली असणारी ती फुलकारी असं म्हटलं जातं. याला काही जण बाग असंही म्हणतात. तर ही कला जी आहे फुलकारी कला किंवा हे जे भरतकामाचं कौशल्य आहे, तर हे साधारण याचा इतिहास 15व्या शतकापर्यंत जातो. महाराजे रणजित सिंग यांच्या काळामध्ये ही कला नावारूपाला आली, उदयाला आली आणि व्यवस्थित अशी फोफावली. तर अशी ही Fulkari ही कला, ज्याला काही जण इराणहून आलेली आहे म्हणून गुलकारी असंही म्हणतात. गुल या शब्दाचा अर्थच फुलं असा होतात. गुल गुलशन गुलफाम अशी एक काश्मीरबद्दलची खूप पूर्वी दूरदर्शनला सिरियल होती, ती आठवली मला म्हणून सांगते. तर ही जी Fulkari कला आहे, तर ही Fulkari कला ह्याला बाग असंही म्हणतात. कोणी म्हणतात की ही कला गुर्जर समाजाने पर्शियाहून भटके जे लोक असतात म्हणजे बंजारा टाईपचे, तर त्यांनी पंजाबहून ही सॉरी ह्याच्याहून इराणहूनही ही कला पंजाबमध्ये आणली भटक्या लोकांनी गुर्जर समाजाच्या. तर काहीही असो, पण ह्या कलेला साधारण 17व्या शतकामध्ये, 15व्या शतकामध्ये ती उदयाला आली आणि 17व्या शतकामध्ये ती कला सगळीकडे फोफावली. तुम्हाला आठवतं का तुमच्या घरामध्ये तुमच्या आजीच्या ह्याने वगैरे केलेले असे छोटे मोठे भरतकामाचे कलाकुसरीचे असे नमुने असतात. बायका ज्या असतात ना, ते मनातलं दुःख हे अशा रेशमी धाग्यांमध्ये विणून असा भरतकामाचा त्या दुःखाचा एक भरजरी असा नमुना तयार करतात, हो की नाही? खूप पूर्वीपासून बायका त्यांच्या वेळेचा सदुपयोग करत आलेला आहे. दुपारचा जो फावला वेळ असतो त्याचा सदुपयोग करत आलेल्या आहेत बायका. मग दुपारी कोणी भरतकाम करतं, कोणी शिवणकाम करतं, कोणी काहीतरी अजून वेगळा उद्योग करतं. आपल्या लहानपणापासून आज्या, मावशा, काकू, आत्या, माम्या, आई या सगळ्या जणी काही ना काही असे भरतकामाचे ह्याचे त्याचे असे छोटे मोठे आपल्या कलाकुसरींना, आपल्या छंदाला वाव देणाऱ्या अशा ह्या सगळ्या स्त्रिया होत्या. तर आजीच्या विषय निघाला म्हणून हे पहा, अद्वैतच्या आजीने केलेलं हे भरतकामाचा हा नमुना आहे. हा आमच्या घरामध्ये मी नेहमी ठेवलेला असतो. ह्याच्यावर पण तीच सेम जी फुलकारीमधली कला असते ना, तसंच आहे. पहा हे डिझाईन तुम्हाला लक्षात येईल. माझ्या ड्रेसवरती पण सेम, साडीवरती पण सेम तसंच आहे. तर असा भरतकाम करणाऱ्या अशा खूप आज्या आपल्या आजूबाजूला होत्या, आहेत बऱ्याच जणी आजही दुपारच्या वेळेला हा फावल्या वेळेचा उद्योग म्हणून करतात. पंजाबमध्ये ना जेव्हा एखादी मुलगी जन्माला यायची ना, तेव्हा तिची आजी, आई तिच्या जन्मापासून तिच्या लग्नाचे स्वप्न पाहायच्या आणि मग अशा वेळेला तिच्या लग्नाच्यासाठी म्हणून चादर म्हणा, दुपट्टा म्हणा, ओढणी म्हणा, हे विणायला त्या सुरुवात करायच्या किंवा त्याच्यावरती भरतकाम करायला त्या सुरुवात करायच्या. आजही पंजाबमध्ये सवाष्णीची जेव्हा ओटी भरली जाते तेव्हा तिला ओटीमध्ये भरतकामाचं हे असलेलं म्हणजे फुलकारीची ओढणी किंवा रुमाल, दुपट्टा असं काहीतरी दिलं जातं. तर अशी ही जी असते ना, ही समृद्ध अशी भरतकामाची शैली आहे पंजाबची, तिचं नाव आहे Fulkari. तर ही Fulkari जी कला आहे ना, ह्याच्यामध्ये अर्थातच ज्या शब्दातच त्या येतं आहे फूल आणि कारी, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, कमळ, सूर्यफूल, झेंडू. म्हणजे बायकांचं कसं असतं की बायकांच्या आजूबाजूला निसर्गामध्ये जे पानं फुलं किंवा जे काही त्यांना दिसतं ते त्यांच्या कलेमध्ये त्या उतरवतात. तर तशा पद्धतीने झेंडू वगैरे असे सगळे फुलं आणि त्याबरोबरच कधी मोर, कधी हरिण हे भरतकामामध्ये येऊ लागलं. बायका दुपारच्या वेळेला सगळ्याजणी असा घोळका करून आणि बसतात आणि मस्तपैकी ह्या ओढण्या विणतात किंवा हे विणतात, काय म्हणतात, साड्या विणतात. तर ही मी जी नेसलेली साडी आहे ही मशीन मेड आहे, पण ही ओढणी जी आहे ना तर ही मात्र हँडमेड आहे. हे पहा, याची मागची बाजू आणि याची पुढची बाजू. तर ही ओढणीचाही मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवते आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जेव्हा असा पंजाबी लोकांचा, शीख लोकांचा विषय निघतो ना, तेव्हा माझं मन हे माझ्या बालपणामध्ये जातं. चांदवडला माझ्या मराठी मुलींच्या शाळेच्या समोर एक पंजाबी काका काकू राहायचे. ते काका अर्थातच शीख होते ते, त्यामुळे ते ट्रक ड्रायव्हर होते. काकांकडे माझ्या लहानपणी, म्हणजे मी अगदी पहिली दुसरीत असताना, प्राथमिक शाळेत असताना काकांकडे एक ट्रक होता. आणि जेव्हा मी मोठी झाले, मी वरच्या वर्गांमध्ये गेले, तेव्हा काकांच्याकडे खूप सारे ट्रक स्वतःच्या मालकीचे झाले. तर असे हे कष्टाळू काका काकू होते. तर ह्यापैकी ज्या काकू होत्या ना, तर दर हळदी कुंकाला, म्हणजे संक्रांतीचं असो किंवा जे हळदी कुंकू आपल्याकडे होतात, त्या हळदी कुंकाला आई त्या काकूंना बोलवायची. आणि त्यावेळेला त्या काकू यायच्या, पंजाबी चांगल्या मस्त उंच पुऱ्या अशा छान तब्येतीने अशा मस्त छान काकू होत्या त्या. त्या काकू यायच्या आणि त्या अशा फुला फुलांचं डिझाईन असणारं, एम्ब्रॉयडरी असणारे असे पंजाबी ड्रेसेस घालून यायच्या. मला या सगळ्या संस्कृतीचा जो मिलाफ असतो ना, त्याचं फार कौतुक वाटतं की आई त्यांना हळदी कुंकाला बोलवायची आणि त्याही तेवढ्याच कौतुकाने त्या हळदी कुंकाला यायच्या, आईचं कौतुक करायच्या आणि आईही त्यांचं कौतुक करायची. हे सगळं जे असतं ना, हे खूप छान असतं. ह्याच्याने विचारांची देवाणघेवाण होत असते. तर अशा पद्धतीने मला त्या काकू आवडतात, आठवतात. आणि त्यांच्या ड्रेसवरचे जे पानाफुलांचं डिझाईन असतं, तर ते मला पुढे मोठे झाल्यावरती कळलं की त्याला Fulkari असं म्हणतात. तर माझ्या वर्गामध्ये सुद्धा एक पंजाबी मुलगी होती, शीख मुलगी होती आणि तिच्याही ड्रेसेसवरती जेव्हा आम्हाला तो विदाऊट युनिफॉर्म असा एक दिवस असतो ना, तर जेव्हा तुम्हाला रंगीबेरंगी कपडे घालायला मिळतात, जेव्हा शाळेचा युनिफॉर्मला तुम्हाला सुट्टी असते आणि रंगीबेरंगी कपडे तुम्हाला घालता येतात, तेव्हा ती छान छान ड्रेसेस घालून यायची ज्याच्यावरती भरतकाम वगैरे असायचं. तर अशा पद्धतीने हे जे पंजाबी बायका असतात ना, मुळातच कुठल्याही जगभरातल्या ज्या बायका असतात ना, ते दुःख कुरवाळत बसण्याच्या ऐवजी त्या दुःखांना त्या भरजरी करायला शिकतात आणि अशा पद्धतीने त्या दुःखाचं त्या धाग्यांना त्या अशा छान विणत राहतात आणि असं आयुष्याचं छान मखमली वस्त्र बायका करत असतात. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्यापैकी कोण पंजाबी आहे आणि तुमच्यापैकी किती जणांना ह्या फुलकारीच्या ओढण्यांच्या बद्दलची माहिती होती किंवा तुमच्याकडे ही फुलकारीची ओढणी आहे का? तर याला चादर असंही म्हणतात. महाराजा रणजित सिंग यांच्या कालावधीमध्ये ह्या ओढण्यांची सुरुवात झाली. तुम्हाला माहिती असेल तर गुरुग्रंथ साहेबमध्ये सुद्धा ह्या फुलकारी ओढण्यांच्याबद्दल किंवा फुलकारी कशिदा कामाबद्दल ही थोडीफार माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंजाबचं जी रोमॅन्टिक जोडी आहे त्याचं नाव आहे हीर रांझा आणि त्या हीर रांझा ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या फुलकारी कामाच्या बद्दलची माहिती आहे. जेव्हा बायका अशा दुपारच्या वेळेला पंजाबी बायका एकत्र येतात आणि मग त्या अशा स्वतःच्या घरून कापड घेऊन आणि एकत्र येऊन बसून आणि मस्तपैकी ओढण्यावरती भरतकाम करत असतात, साड्यांवरती भरतकाम करत असतात, तेव्हा त्या छानपैकी गाणे म्हणतात आणि गाणे म्हणतात, त्याबरोबर काही जणी लोकगीतं म्हणतात, काही जणी त्याबरोबर लोकनृत्यही करतात आणि त्याला तिरंजन असं म्हणतात. <laughs> तर अशी ही छान मस्त रंगीबेरंगी अशा कलेचा हा वारसा आहे आणि हा पुढची पिढी सुद्धा पुढे चालवत आहे. जेव्हा मुलगी जन्माला येते तिच्या जन्मापासूनच आया तिच्या लग्नाची साडी किंवा लग्नाचा ड्रेस किंवा ओढण्या हे भरायला सुरुवात करतात. तर तिच्या लग्नापर्यंत आया वेगवेगळ्या प्रकारचे असे कपडे तिच्यासाठी तयार करतात. ही किती कौतुकास्पद गोष्ट आहे ना. या प्रत्येक साडीला, ह्या प्रत्येक ओढणीला जी मायेची ऊब लाभलेली असते ती खरंच मौलिक असते किंवा ती अनमोल असते. तर अशी ही पंजाबची फुलकारी ह्या कलेबद्दल आज मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. यापैकी ज्या कोणी पंजाबी माझ्या मैत्रिणी असतील, मला जी माहिती पूर्ण सांगता आलेली नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, मला ऐकायला आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला या ओढणीचा आणि या साडीचा असा दोन्ही याचा पूर्ण लुक मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. Thank you so much. आज एवढी मेहनत केली आहे तर please like, share and subscribe. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.
तर अशी ही पंजाबची फुलकारी म्हणजेच गुलकारी अशी ही आहे साडी आहे आणि ही मशीन मेड आहे. ही साडी मशीन मेड आहे. अशी टर्क्वाइज ब्लू असा जो कलर म्हणतात त्याच्यावरती तसंच एम्ब्रॉयडरीचं हे रेने ब्रँडचं ब्लाऊज आहे, ज्याला गळ्याला आणि हातांना अशी एम्ब्रॉयडरी आहे. तर पूर्ण साडी ही सिंगल अशाच डिझाईन मध्ये आहे आणि त्याला थोडीशी ही सोनेरी कलरची लेस लावलेली आहे बॉर्डर.
ही शिफॉनची साडी आहे आणि शिफॉनवरती हे काम केल्यामुळे साडी मुळात म्हणजे शिफॉनचं जे कापड असतं ते खूप नाजूक असतं आणि त्याच्यावरती काम केलं की ती साडी जड होते आणि ओसरायला लागते. आणि म्हणून जेव्हा तुम्ही पिनअप करतात तर ते पिनअप करताना साडी तिथे ओसरू नाही किंवा ती साडी तिथे विरळ होऊन आणि फाटू नाही म्हणून हे अशी बॉर्डर लावलेली असते, जेणेकरून ती पिन जी असते ती सेफ राहते. पूर्ण एकदा लुक बघून घ्या. त्याच्यावरती मॅचिंग अशा ह्या खड्यांचे चपला घातल्या आहेत. पंजाबी हे हवं होतं लुक म्हणून. त्याच्यावरचं डिझाईन सुद्धा फुलकारीच आहे. तर असा हा एकंदरीत सगळा लुक आहे. आणि थांबा, आणि मॅचिंग बटवा. बायकांना हे बटवा किंवा पोटली हे हवं असतं ना, त्याच्यावरती सुद्धा बारीक फुलांचं नाजूक असं काम आहे. असे बटवे मी माझ्या मैत्रिणींना एकदा भिशीला वाटले होते, त्यामुळे एक बटवा मी मला ठेवला होता, त्यातला हा. कसा वाटतोय लुक सांगा. अरे हो, जायच्या आधी एक गोष्ट सांगते. minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. तुमच्या कोणाकडे अशी फुलकारीची साडी आहे किंवा ओढणी आहे ते पण कॉमेंट करून सांगा. तुम्हाला या कलेबद्दल माहिती होती का? किती माझ्या पंजाबी मैत्रिणी बघता आहेत आणि त्यांच्या कोणाकडे त्यांच्या माहेरून मिळालेली अशी फुलकारीची ओढणी आहे ते पण कॉमेंट करून सांगा. ओढणी मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवते. ठीक. तर ही अशी हँड एम्ब्रॉयडरीची ओढणी आहे पूर्ण. ही माझ्या मैत्रिणीने, वैशाली जमादारने मला खास पंजाबहून आणलेली ओढणी आहे. अरे हो, सॉरी, मी उलटी घेतली होती. हा, ही पंजाबहून आणलेली ओढणी आहे, त्याच्यावरती फुला फुलांचं डिझाईन आहे आणि ही पूर्ण हँड एम्ब्रॉयडरीची ओढणी म्हणजे पूर्ण हाताने विणलेली आहे, हाताने त्याचं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. ते सुंदर आहे ना, रंगसंगती पण खूप छान आहे. Thank you Shivali. असं. <laughs>